नमस्कार, Bhagyashree Recipesमध्ये मी भाग्यश्री तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आणि आज आपण चविष्ट अशी अगदी वेगळ्या पद्धतीने फ्लॉवरची भाजी कशी बनवायची ते बघणार आहोत. या पद्धतीने जर भाजी बनवली ना तर खाणारे एक नाही, भूक नाही म्हणणारे सुद्धा एकच्या ऐवजी दोन चपात्या खातील. इतकी चविष्ट अप्रतिम भाजी तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तुम्ही बघू शकता अगदी किती सुरेख दिसते, मस्त तर्री आलेली आहे आणि पाहिल्यानंतरच इतकी जबरदस्त दिसते, तर खाताना किती चविष्ट लागत असेल. भाजी पाहिल्यानंतर हे तुमच्या लक्षात आलंच असेल. तर आता आपण इतकी चविष्ट अप्रतिम भाजी कशी बनवायची ते बघूया. चला तर मग आता आपण जास्त वेळ न घालवता भाजी बनवायला सुरुवात करूया. इथे मी तुम्ही बघू शकता गरम पाणी घेतलेलं आहे आणि आता गरम पाण्यामध्ये मी थोडीशी हळद घालून घेते, अगदी थोडीशी हळद घालायची. त्यानंतर आपण यामध्ये घालणार आहोत थोडंसं मीठ. हळद आणि मीठ छान मिक्स करून घेऊया पाण्यामध्ये आपण. आणि यामध्ये फ्लॉवरचे तुकडे घालून घ्यायचे. गरम पाण्यामध्ये फ्लॉवर घातल्यामुळे काय होतं, त्यामध्ये जे जंतू वगैरे असतील, काही घाण असेल तर ती निघून जाते. आणि आता आपण गरम पाणी आणि हळदीमध्ये जे फ्लॉवरचे तुकडे घातलेले आहेत ते आपण असेच ठेवून द्यायचे. 4 मिनटं झालेली आहेत आणि आता आपण फ्लॉवर पाण्यातून काढून घ्यायचा आहे. मी सगळा फ्लॉवर पाण्यातून बाजूला काढून घेते या पद्धतीने. तर फ्लॉवरची भाजी अगदी मोठीच काय पण लहान मुलंसुद्धा आवडीने खातील आणि नेहमी मागतील अशी फ्लॉवरची भाजी चविष्ट बनण्यासाठी मी छोटीशी सिक्रेट टिप तुम्हाला सांगणार आहे. ती म्हणजे फ्लॉवरमध्ये थोडंसं एक साधारण अर्धा चमचा मी लाल तिखट लावून घेतलेलं आहे. त्यानंतर अगदी पाव चमचा होईल एवढे जिरे पावडर, थोडंसं मीठ आणि अगदी 2 चिमूट होईल एवढी हळद घातलेली आहे मी यामध्ये. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा घटक तो म्हणजे साधारण 2 चमचे मी यामध्ये बेसन पीठ घातलेलं आहे. आणि आता आपण हाताने किंवा एखाद्या शक्यतो हाताने लावून घ्यायचं हे, म्हणजे फ्लॉवरला अगदी सगळीकडून असं छान कोट होतं, छान लागतं हे. हे सगळं मिश्रण फ्लॉवरला छान असं लावून घेतल्यानंतर तुम्ही बघू शकता फ्लॉवरला अगदी सगळीकडून हे मिश्रण छान लागलेलं आहे. आता आपण हे बाजूला ठेवूया.
आता आपण इथे एक कढई घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता. यामध्ये मी थोडंसं तेल घालून घेते. जर तुम्हाला डीप फ्राय करायचं असेल तर तुम्ही थोडंसं जास्त तेल घालून डीप फ्राय देखील करू शकता, पण मी इथे शालो फ्राय करणार आहे, त्यासाठी हे थोडंसं तेल घालून घेतलेलं आहे. आणि जे फ्लॉवरचे जे तुकडे आहेत आपण ते यामध्ये घालून घेऊया आणि मीडियम फ्लेमवरती आपण छान हे भाजून घ्यायचं आहे तेलामध्ये. गॅसची फ्लेम हाय ठेवायची नाही किंवा एकदम लोही ठेवायची नाही, मीडियम फ्लेमवरती आपण छान भाजून घेऊया हे. या पद्धतीने तुम्ही फ्लॉवर जर बनवलं ना तर मोठे आणि मुलं अगदी आवडीने खातील. प्रत्येक आठवड्यातून दोनदा तरी किमान मागतील, इतकी चविष्ट अशी भाजी बनते. आता फ्लॉवर थंडीचा सीझन चालू आहे आणि थंडीमध्ये सगळ्याच भाज्या अगदी छान हिरव्या रसरशीत अशा भाज्या भेटतात. तर ही फ्लॉवरची भाजी नक्की तुम्ही फ्लॉवर वाटाण्याची भाजी तुम्ही नक्की ट्राय करून बघा, खूप छान छान बनते. फ्लॉवर आता आपला भाजून झालेला आहे आणि आता मी फ्लॉवर काढून घेते. आता याच कढईमध्ये मी आणखी तेल घालून घेते फोडणीसाठी. 2 ते 3 पळी होईल एवढं मी तेल घालून घेतलेलं आहे. यामध्ये आता आपण तेल आपलं गरम झालेलं आहे आणि आता यामध्ये 1 चमचा ती जिरे घालून घेतलेले आहेत मी. आणि यामध्ये आता मी घालणार आहे एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. कांदा घालून घ्यायचा आणि कांदा छान गुलाबी रंगावर येईपर्यंत आपण परतवून घ्यायचा आहे. कांदा आपला भाजून होत आलेला आहे आणि यामध्ये एक चमचा आलं, लसूण आणि मिरच्या, 2 हिरव्या मिरच्या आहेत मी ठेचून घेतलेल्या आहेत ते घालून घेतल्यानंतर आता ज्यावेळेला आपण लसूण वापरत असतो ना यामध्ये थोडंसं लसूण जास्त वापरायचं. साधारण एक लसणाची गड्डी अखंड मी यामध्ये वापरलेली आहे. लसूण आणि जे आपण आलं लसूण आणि मिरची घातलेली आहे यामुळे देखील टेस्ट छान येते. तर लसूण थोडा जास्त घालायचा.
आता आपण आपला फ्लॉवर मटारची भाजी आपली छान एकदम टेस्टी आणि अगदी ढाब्यावर बाहेर हॉटेलमध्ये मिळते तशी व्हावी त्यासाठी एक छोटीशी ट्रिक करायची आहे. त्यामध्ये आपण साधारण एक 1.5 चमचा मी कांदा लसूण मसाला घातलेला आहे. तुम्ही कोणतंही तिखट वापरू शकता. मी घरचं जे आपलं असतं कांदा लसूण मसाला तेच वापरलेलं आहे. यामध्ये अर्धा चमचा धने पावडर, त्यानंतर अर्धा चमचा जिरे पावडर आणि हळद घालून घ्यायची आहे पाव चमचा. आणि आता हे सगळं मिश्रण छान एकजीव करून घ्यायचं. यामुळे भाजीची टेस्ट इतकी वाढते की कोणाचाही विश्वास बसणार नाही की फ्लॉवरची भाजीसुद्धा इतकी टेस्टी बनू शकते. तर आता हे सगळं छान फेटून घेऊया आपण. कांदा आपला छान भाजून झालेला आहे आणि आता यामध्ये आपण हे जे दहीचं मिश्रण बनवून घेतलं आहे ते घालून घ्यायचं. आता आपण कांदा हे सगळं मिश्रण जे आहे ना या पद्धतीने अगदी छान 1-2 मिनिट परतवून घ्यायचं आहे. यामध्ये अगदी थोडंसं जे आपण वाटीमध्ये दही बनवलं होतं त्यामध्ये थोडंसं पाणी घालून मी यामध्ये घालून घेतलेलं आहे. आणि आता याचमध्ये आपण वाटाणे घालून घ्यायचे आहेत. अर्धी वाटी वाटाणे आहेत. बाजारामध्ये आता वाटाण्याच्या शेंगा भरपूर प्रमाणात मिळतात, तर वाटाणे सोलून मी यामध्ये घातलेले आहेत. एक 2 ते 3 मिनिट आपण हे एकदम लो गॅसवरती शिजवून घ्यायचं आहे. मधून मधून थोडंसं याला मिक्स करत राहायचं. साधारण 3 मिनटं झालेले आहेत. तुम्ही बघू शकता छान तेल देखील सुटलेलं आहे याला. आता आपण या स्टेजवरती यामध्ये मी इथे 2 टोमॅटोची पेस्ट बनवून घेतलेली आहे ती घालणार आहे. टोमॅटो तुम्ही खिसून घेऊ शकता, बारीक चिरून घेऊ शकता, पण या पद्धतीने पेस्ट जर बनवली टेस्ट तर वाढतेच, पण त्याबरोबर ग्रेव्हीसुद्धा खूप छान बनते. यासाठी मी 2 टोमॅटो पेस्ट करून घेतलेले आहेत. ते घातल्यानंतर आता आपण हे या पद्धतीने सतत ढवळत आणखी 1-2 मिनिट जोपर्यंत टोमॅटोचा कच्चेपणा थोडा कमी होत नाही तोपर्यंत मीडियम फ्लेमवरती हे शिजवून घेऊया.
म्हणजे याला छान तेल देखील सुटेल आणि कलरही याचा खूप छान दिसेल. यामध्ये जे आपण मसाले घातलेले आहेत इतका अप्रतिम स्वाद येतो याचा की तुम्हाला विश्वास नाही बसणार की आपण ही भाजी घरी बनवलेली आहे. खूप छान सुवास येत आहे याचा. 3-4 मिनिटानंतर यामध्ये आता मी गरम पाणी घालून घेणार आहे. आणि पाणी घालत असताना ज्या वेळेला भाजी आपण बनवत असतो, पाणी जर घालत असताना सहसा गरम पाणी घालायचं. साधारण एक अर्धी वाटी मी पाणी यामध्ये घालून घेतलेलं आहे. आणि यावरती आता आपण झाकण ठेवून 1-2 मिनिट आपण यावरती झाकण ठेवून देऊया. 2 मिनिटानंतर झाकण काढून घेऊया. आणि आपण फ्लॉवर जो मगाशी फ्राय करून घेतला होता तेलामध्ये तो घालून घेऊया. यामध्ये फ्लॉवर छान मिक्स करून घेऊया. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची, अजिबात लो गॅस करायचं नाही, हाय देखील करायचं नाही. मीडियम फ्लेमवरतीच आपण हे छान मिक्स करून घेऊया. फ्लॉवर वाटाण्याची भाजी घरी तुम्ही नक्की ट्राय करा ही रेसिपी आणि कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा ही तुम्हाला भाजी कशी वाटली. आता आपण थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया बारीक चिरून घेतलेली. यामध्ये मी थोडीशी कस्तुरी मेथी आहे त्या हातावरती अशी चोळून घेऊन घालते, खूप छान टेस्ट येते यामुळे देखील. आणि आपण मसाले तिखट मीठ वगैरे सगळं दहीमध्ये घातलेलं होतं, त्यामुळे जास्त वेगळं काही घालण्याची गरज नाही. आता यामध्ये मी अर्धा चमचा गरम मसाला देखील घालून घेतलेला आहे आणि यामध्ये पाणी घालून घ्यायचं, पण पाणी मी मगाशी सांगितल्याप्रमाणे गरम पाणी घालायचं. भाजीचा इतका छान वास येतोय, इतका मस्त सुवास सुटला याचा आणि दिसताना देखील इतकी अप्रतिम की अशीच बघितल्यानंतर खावीशी वाटते, इतकी मस्त जबरदस्त दिसते. तर आता यामध्ये आपण गरम पाणी घालून घेऊया. तुम्हाला जितपत ग्रेव्ही हवी असेल, जेवढं दाट हवं असेल किंवा पातळ हवं असेल त्या हिशोबाने तुम्ही पाणी घालू शकता. मला जास्त घट्ट किंवा जास्त पातळ असं नको आहे, थोडं ग्रेव्ही असं दाटसरच हवं आहे. कारण एक ग्लासभर पाणी मी यामध्ये घालून घेतलेलं आहे, कारण शिजल्यानंतर जसं जसं थंड होईल तसं तसं थोडंसं दाट होत राहतं ते, त्यामुळे मी यामध्ये एक ग्लास पाणी घालून घेतलेलं आहे. आपण ज्या भांड्यामध्ये टोमॅटोची पेस्ट वाटून घेतली होती, बनवून घेतली होती, त्यामध्ये मी थोडंसं पाणी घालून यामध्ये घातलेलं आहे भांडं ते धुवून.
आता सगळ्यात शेवटी आपण यामध्ये मीठ घालायचं आहे. मीठ आपण थोडं घातलेलं होतं पहिला, तर मीठ चवीप्रमाणे घालून घ्यायचं आणि यावरती आता झाकण ठेवून आपण भाजी शिजवून घेऊया. 5 मिनटं झालेली आहेत आणि आता आपण बघू शकता काय मस्त तर्री आलेली आहे याच्यावरती आणि अगदी सुरेख दिसते. सुवास एक इतका छान येतो याचा भाजीचा. तुम्ही घरी नक्की ट्राय करा ही भाजी, अप्रतिम अशी चविष्ट भाजी फ्लॉवरची. एकच्या ऐवजी 2 चपात्या भूक नाही म्हणणारे देखील खातील, इतकी चविष्ट. तर फायनली आपली भाजी मस्त अशी रेडी झालेली आहे फ्लॉवर वाटाण्याची भाजी. या पद्धतीने फ्लॉवर वाटाणा जर तुम्ही बनवला तर सगळे आवडीने खातील. ही रेसिपी घरी नक्की ट्राय करा आणि जर आपल्या Bhagyashree Recipes या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे असे छान छान व्हिडिओ अपलोड केले की त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळेल आणि सगळ्यात अगोदर आपली रेसिपी तुम्हाला पाहता येतील. तर कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि अशाच छान छान व्हिडिओसोबत आपण पुन्हा भेटूया. तर वेळात वेळ काढून तुम्ही ही रेसिपी पाहिली त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप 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 आभार. धन्यवाद.